मम्मी, कोणतरी आलंय.
कोणतरी आलंय? काय पाहिजे?
मला काय नको, मीच तुम्हाला द्यायला आलोय.
तुम्हाला द्यायला आलाईस?
हा.
बघू दे इकडे, काय आणलंयस ती?
तुम्ही ऑनलाईन काहीतरी ऑर्डर मागवली आहे ना?
नाही बाया, मी नाही काय मागवलं.
मग तुमच्या नवऱ्याने मागवलं असेल.
अरे मागवलं, बघू दे इकडे काय मागवलं या.
हे घ्या.
पिशवी. नवरा काय माझा घर सोडून निघून जातो का काय? कितीची आहे रे ही पिशवी?
हे दीड हजार रुपयाचे.
काय काय बाय माणूस आहे, दीड हजाराची एवढी एवढीशी पिशवी घेतली या, आणि मी काल हजार रुपये मागितलं तर मला दिलं नाही. आता संध्याकाळी येऊ देस त्यांना घरी, चांगली बघते त्यांच्या कसं काय आहे ती. जा की तू आता, काही तर आमची भांडणं बघून जाणार आहेस.
पैसे द्या ना.
कसले पैसे?
डिलिव्हरीचे.
काय ए बाबा, माझी डिलिव्हरी झालेलं दहा बारा वर्षे झाले तर, आणि ते पण सरकारी दवाखान्यामध्ये झाली डिलिव्हरी माझी. त्याचे पैसे आता न्यायला आलास का काय?